नमस्कार, आपण पाहतात रयत संवाद न्यूज चॅनल. परंडा तालुक्यातील श्री क्षेत्र सोनारी येथील माकडांसाठी मदतीचे आवाहन. परंडा तालुक्यातील सोनारी येथील श्री काळभैरवनाथाच्या मंदिर परिसरात माकडांचा मोठा सहवास असून त्यांच्या देखभालीसाठी सचिन सोनारीकर यांनी पुढाकार घेतला आहे. मात्र तरीही माकडांची भटकंती होत असून भक्तांसह दात्यांनी अन्नदानाद्वारे सहकार्य करण्याचे आवाहन त्यांनी केले आहे. श्री क्षेत्र सोनारी येथील श्री काळभैरवनाथाचे पुरातन मंदिर आहे. राज्यासह कर्नाटक, आंध्र येथील भाविक भक्तांचे कुलदैवत असलेले भैरवनाथाचे प्रसिद्ध मंदिर आहे. येथे भाविक दर्शनासाठी गाडीतून खाली उतरताच नजर पडेल तिकडे माकडेच माकडे दिसतात. गावात मंदिर परिसरात 2000हून अधिक माकडांची संख्या आहे. युवक गेल्या 3-3.5 वर्षापासून नित्य नियमाने माकडांची देखभाल करत आहेत. माकडांना खाण्यासाठी शेंगदाणे, फुटाणे, गहू, तांदूळ, ज्वारी, बाजरी, बटाटे, टमाटे, बिस्किटे, केळी आदी प्रकारचे खाद्य दिले जाते. ही माकडे उपाशी राहू नयेत म्हणून सचिन सोनारीकर हे आपल्या ओळखीच्या समाजातील विविध व्यक्तींकडून, भैरवनाथाच्या भक्त लोकांकडून मदत मागून घेत आहेत. श्री क्षेत्र सोनारी, तालुका परांडा येथील माकडांच्यासाठी मदतीचे आवाहन सचिन सोनारीकर यांनी केले आहे. रयत संवादसाठी परमेश्वर सोळंके, बीड.
नमस्कार, मी सचिन सोनारीकर. सोनारी या ठिकाणी जवळपास 2-1 हजार माकडं आहेत आणि या माकडांच्या संगोपनाचं कार्य मी करत आहे. तर या माकडाची आई जन्मताच मरण पावली. त्यानंतर या माकडाचा सांभाळ आम्ही 4-5 दिवसापासून करत आहोत. त्याला दूध पाजणं, आंघोळ घालणं, हे बघा किती छोटं पिल्लू आहे. तर याच्या संगोपनासाठी आम्ही कार्य करत आहोत. धन्यवाद.